Hi friends, welcome back to Trendy Fashionista. संक्रांतीचा सण म्हणजे काळ्या रंगाच्या साड्यांचे विशेष महत्त्व. एरवी वर्षभर आपण काळी साडी घेत नाही, पण संक्रांतीच्या निमित्तानं मात्र हमखास काळी साडी घेतलीच जाते. आता संक्रांतीचा सण जवळ आला आहे. जर तुम्ही यावर्षी संक्रांतीनिमित्त नवीन काळी साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा ब्लॅक साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, पैठणी साडी. काळ्या पैठणीला तर चंद्रकळा असं सुंदर नाव दिलेले आहे. महाराष्ट्रीयन महिलांचं पैठणी प्रेम तर विचारायलाच नको. एरवी वेगवेगळ्या रंगाच्या पैठणी साडी तर आपण घेतोच, पण अशी एखादी काळ्या रंगाची पैठणी देखील आपल्याकडे असायला हवी. या पैठणी साड्या अशा pink, red, orange, sky blue contrast बॉर्डरमध्ये खूप खुलून दिसतात. त्यामुळे मकर संक्रांतीला तुम्ही पैठणी साडी विकत घेऊ शकता. नंबर दोन, कॉटन सिल्क जरी साडी. ही साडी संपूर्ण जरी लायनिंगमध्ये असून साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट गोटापट्टीचा आहे. साडीच्या काठावर एलिफंट जॅकवर्ड मोटिफ्स आहेत. या साडीसोबत रेड कलरचा कॉन्ट्रास्ट फुल स्टिचड ब्लाऊजही आहे. या साडीची किंमत नऊशे तीस रुपये आहे. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. नंबर तीन, ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या नेसल्यानंतर अतिशय सुंदर आणि स्टायलिश दिसतात. शिवाय या परिधान करण्यास अतिशय आरामदायी आहेत. तुम्ही देखील संक्रांतीला अशी फ्लोरल एम्ब्रॉयडरी वर्कची साडी नक्कीच खरेदी करू शकता. ऑर्गेन्झा साडीचा हा पॅटर्न देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहे. फॅन्सी लेस बॉर्डर या साडीला असून संपूर्ण साडीवर जरी वर्क आणि स्वारोस्की डायमंड वर्क केलेले आहे. भरजरी वर्कची ग्लॅमर साडी नेसल्यानंतर तुम्हाला सेलिब्रिटी लुक मिळेल. या साडीची किंमत आठशे दहा रुपये आहे. नंबर चार, तांत साडी. कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या असून संपूर्ण साडी विविंग डिझाईनमध्ये आहे. नाजूक काठाची या सॉफ्ट साड्या आहेत, अगदी आरामदायी आहेत. जर तुम्हाला नाजूक बॉर्डरच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही साडी तुम्ही जरूर ट्राय करा. साडी नेसल्यानंतर फेस्टिवल वेअर लुक मिळतो. नंबर पाच, फ्लोरल प्रिंटेड शिफॉन साडी. फ्लोरल प्रिंटमध्ये भरपूर पॅटर्न येतात, पण ब्लॅक कलरमध्ये या साड्या खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला संपूर्ण काळ्या रंगाच्या साड्या आवडत नसतील तर मल्टी कलर फ्लोरल प्रिंटमधील अशा ब्लॅक साड्या तुम्हाला युनिक आणि स्टायलिश लुक देतात. अशा सुंदर डिझाईनची एखादी फ्लोरल प्रिंटेड ब्लॅक साडी तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. मोती लेस वर्कच्या अशा फ्लोरल प्रिंटेड साड्या देखील खूप छान वाटतात. नंबर सहा, सिल्क साडी. जर तुम्ही डिझायनर साडीच्या चाहत्या असाल तर ही साडी पहा, अतिशय सुंदर आहे. फॅन्सी बॉर्डरच्या साड्या एम्बलिश्ड सिल्क ब्लेंडेड आहेत. हेवी वर्कमध्ये या साड्या आहेत, ज्या तुम्ही पार्टी फंक्शनमध्ये, फ्रेंड्स रियुनियनला नेसू शकता. कॉटन सिल्कचा डिझायनर ब्लाऊज पीसही या साडीसोबत मिळतो. या साडीची किंमत दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये आहे. नंबर सात, ब्रासो साडी. ब्रासो साड्या दिसायला आकर्षक आणि वजनाला हलक्या असतात, ज्यामुळे त्या नेसायला आरामदायी असतात आणि ग्लॅमरस लुक देतात. गोल्डन सिक्विन लेस बॉर्डरच्या या साड्या खूपच सुंदर वाटतात. जर तुम्हाला मिनिमलिस्ट लुक करायचा असेल आणि स्टायलिश दिसायचं असेल तर या साड्या बेस्ट आहेत. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट शिमरी गोल्डन ब्लाऊज तुम्ही पेअर केल्यास आणखीन गॉर्जियस दिसाल. या साडीची किंमत एक हजार नऊशे रुपये आहे. नंबर आठ, कांजीवरम सिल्क साडी.
जर तुमची लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल आणि तुम्हाला पारंपरिक साडी घ्यायची असेल तर ही सिल्क फॅब्रिकची वोवन कांजीवरम साडी तुम्ही घेऊ शकता. ही साडी अफोर्डेबल देखील आहे. या साडीची किंमत फक्त चारशे दहा रुपये आहे. सेल्फ डिझाईनची ही साडी नेसल्यानंतर तुम्ही खूपच रिच दिसाल. नंबर नऊ, कॉटन लिनन साडी. लिनन प्रकारातील एखादी हलकी फुलकी साडी ही छान दिसते. तिच्यावर दागिन्यांची रंगसंगती जमली की ती साडी खूप छान पार्टीवेअर लुक देते. सिल्वर बॉर्डरच्या साडीवर ऑक्सिडाईज ज्वेलरी घालून तुम्ही लुक हायलाईट करू शकता. या साडीची किंमत सहाशे वीस रुपये आहे. तर मैत्रिणी, या व्हिडिओमधील साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक जरूर करा आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला व्हिजिट देऊन तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ.